आज कोर्टामध्ये त्याला पोलिसांनी आणलं. पोलिसांनी त्याची 5 दिवसाची पोलीस कोठडी मेहरबान कोर्टाकडे मागितली होती, परंतु या 2 दिवसांमध्ये पोलिसांनी पोलीस कोठडीमध्ये तो असताना कशाही प्रकारे वेगवान तपास केलेला नाही, तपासामध्ये कसल्याही प्रकारची प्रोग्रेस नव्हती आणि आज पुन्हा पोलीस कोठडी मिळण्यासाठी जी व्हॅलिड काही ग्राउंड्स असतात, कारणं असतात, ती सक्षमपणे पोलिसांना, तपास अधिकाऱ्यांना मेहरबान कोर्टात सांगता आली नाहीत, मांडता आली नाहीत आणि त्या कारणामुळे त्याची मेहरबान कोर्टाने न्यायालयीन कोठडी. या आरोपी विरुद्ध मानपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 509/2025. या आरोपींनी रात्रीच्या वेळेस एक तिकडे जो वॉचमॅन म्हणून काम करणारा जो मुलगा होता त्याला विनाकारण बोलावून घेतलं जवळ. याच्यासोबत त्यावेळेस अजून 2 जण होते, त्याचा CCTV फुटेजसुद्धा पोलिसांकडे उपलब्ध होता आणि आहे. त्याच्यामध्ये या आरोपींनी त्या वॉचमॅनला जवळ बोलवलं आणि त्याला विचारलं की इकडचा भाई कोण आहे, म्हणजे याला भाई म्हणण्याची खूप जास्त हे लागलेली आहे आणि त्याला नामचीन व्हायचं आहे म्हणून तो सगळे गुन्हेगारी कृत्य करतोय हे प्रथमदर्शनी दिसून येत.
हो सर, इकडनं इकडनं इकडनं. हो सर, चल आतमध्ये ये रे, ये इकडे. या इकडे. हो हो सर.
त्याच्यानंतर तो वॉचमॅन बोलला की मला इकडचा कोण भाई आहे काय मला काय माहिती नाही, मी तर नॉर्मल काम करतो. आणि तो त्याला बोलून पुन्हा जाताना या गोकुळ झाने त्याच्या पाठीवर चॉपरने सपासप 4 ते 5 वार केलेले आहेत. या बाबतीमध्ये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाल्यानंतर CCTV footage पोलिसांना प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी योग्य तो सखोल तपास करून याला वेळीच अटक केली असती, प्रतिबंधात्मक कारवाई केली असती आणि त्याच्यावरती इतर काही गुन्ह्यां दाखल करून जसं BNSS ॲक्टचा जो गुन्हा आहे 112 वगैरे प्रमाणे संघटित गुन्हेगारीची जी कलमे आहेत ती लावली असती तर हा आज आरोपी जी घटना घडलेली आहे तो गुन्हा करण्यास तो हे नसता झाला.
आता या प्रकरणात
नक्कीच या सगळ्या प्रकरणावरून कुठेतरी आपलं पोलीस डिपार्टमेंट अशा प्रकारचे जे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले सराईत जे गुंड आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यास कुठेतरी कमी पडतायत, असफल होत आहेत, यावरून हेच दिसत आहे. कारण हा जो गोकुळ झा आहे, जर आपण याची क्रिमिनल हिस्ट्री बघितली तर उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये याच्यावरती गुन्हा रजिस्टर नंबर 1146/2018, 1147/2018 अशा प्रकारचे CR होते. त्यानंतर CR 22/2018 अशा प्रकारचे चोरीचे, डकैतीचे गुन्हे वगैरे त्याच्यावरती दाखल आहेत. त्यानंतर मानपाड्यामध्ये आता हे 2 गुन्हे दाखल झाले. त्याच्यानंतर कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये पण एक गुन्हा दाखल होता डकैती वगैरे इत्यादीचा. आर्म्स ॲक्टचे गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. जर उल्हासनगर पोलिसांतर्फे याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई झाली असती, प्रतिबंधात्मक कारवाई झाली असती, तडीपारीची जर कारवाई झाली असती तर हा जो पुढील जो गुन्हे आहे करतोय त्याला कुठेतरी वेळीच प्रतिबंध लागला असता आणि कल्याणमध्ये तो राहिला आल्यानंतर कल्याणमध्ये जे त्यांनी हे गुन्हे केलेले आहेत 3 सध्या जे दिसत आहेत रेकॉर्डवर, ते कुठेतरी टळले असते नक्कीच.